एकदा विवेकानंद मंदिरातून परतत असताना त्यांची गाठ एका माकडांच्या टोळीशी पडली. ती माकडं किंचाळत स्वामीजींचा पाठलाग करू लागली. त्यामुळे विवेकानंद घाबरून पळू लागले. त्याबरोबर माकडंही त्यांचा पाठलाग करू लागली. अचानक एका झाडाखाली बसलेल्या साधूंनी त्यांना सांगितलं, थांब, पळू नकोस, त्यांना सामोरा जा. त्या आदेशासरशी विवेकानंद वळले आणि न घाबरता त्या माकडांकडे धारदार नजरेनं पाहू लागले. आश्चर्य म्हणजे आता घाबरून जायची पाळी माकडांची होती आणि ती चारी दिशा पळाली. नंतर यावर विचार करत असताना भीती पळवून लावण्यासाठी तिच्या नजरेला नजर भिडवून तिचा सामना करणं हाच उत्तम मार्ग आहे, यावर विवेकानंदांनी शिक्कामोर्तब केलं. स्वामीजी त्यांच्या भारत भ्रमणादरम्यान खेत्रीच्या महाराजांना भेटले. त्यांचं संभाषण सुरू असताना महाराजांनी मूर्तीपूजा आणि मूर्तींच्या उपासनेबद्दल बोलताना मूर्ती म्हणजे केवळ माती आणि गवत असतं असं म्हणत अविश्वास व्यक्त केला. महाराजांच्या या म्हणण्यावर स्वामीजींनी त्यांच्या सचिवाला महाराजांचं एक चित्र आणायला सांगितलं आणि त्यावर थुंकण्याची विनंती केली. सचिव ते ऐकून दचकले आणि स्पष्ट नकार देत म्हणाले, हे आमच्या पूजनीय महाराजांचं चित्र आहे, त्यावर थुंकून आम्ही त्याचा अपमान करू शकत नाही. स्वामीजींनी विचारलं, का? हा तर केवळ कागद आणि रंग आहे ना? अत्यंत साधं सोपं तरीही सखोल साधर्म्य दाखवत स्वामीजींनी आपल्या श्रोत्यांना सांगितलं की ज्याप्रमाणे तुम्ही या चित्रात आपल्या महाराजांना पाहता आणि हा केवळ कागद आणि रंग समजत नाही, त्याप्रमाणेच मूर्तीची उपासना करताना आपण त्याला माती आणि गवत न समजता साक्षात देव मानतो. स्वामीजींनी दिलेलं स्पष्टीकरण अतिशय चोख होतं आणि पुढे हेच खेत्रीचे महाराज स्वामीजींचे फार मोठे शिष्य झाले.